ओल्डेस्ट मॉनेस्ट्री आहे संपूर्ण हिमालयातली. आणि हिमालयाची रचना कशा पद्धतीने झाली असेल विचार करा. अ,
हम्म, होते.
ये देख, ये कितना पुराना है हमारे
ये क्या है?
ये आपका ग्रंथ है क्या?
हाँ जी, हाँ जी,
त्याला सगळ्या दुःखातून वाचवणार येते छाकतुम चिंतोम.
ये वो है, क्या बोलते हैं, किसे
ते सव्वा आठ वाजलेत आणि आमचं एक्सप्लोरेशन थांबलं नाही अजून. अशी हालत आहे आमची, पांढरं फटक
मला पण दाखव, मला पण दाखव. हा तोंड दाखव बा.
सायले नाही. ओके, आता तरी ठीक आहे म्हणजे.
चष्मा बघ, चष्मा.
हा
हे बघा, हं, थांब.
हो.
<laughs> आपण की
एका सुंदर सेटअप सोबत मस्त मस्त जेवण. चिकू चिकू चिकूला भूक लागली. चिकू काय बोलायला तयार नाही. तिथे आहे ना आपल्याला ह्यांनी काही दगडी ठेवलीत, बघा बघितल्यानंतर लक्षात आलं की हे जीवाश्म आहेत, जीवाश्म
अंदर है.
फॉसिल्स.
फॉसिल्स. कसलं भारी आहे ना.
हम्म.
आणि ह्याच्यावरूनच कळतं की पूर्वी म्हणजे शंख, हे ओके शंखाच्या आकाराचं आहे. हे बघ, हा शंखाच्या आकाराचा आहे.
हम्म.
याचा अर्थ काय आहे, हिमालय पूर्वी समुद्र होता बर का.
हे पहा. हम्म.
हिमालयात पूर्वी समुद्र होता. बघ हे हच्चा, हे कसले,
असं नाही, असं नाही. चायनाला पहिले हा हे पण फोडायचं नाही, नाही.
हजारो वर्षापूर्वीच होते.
हा हे फोडलं नाही, पण अर्धच फोडलंय.
फोडलं नाहीये.
पण त्याच्यात वाढीव आहे काहीतरी बर का.
आहे आहे आहे. तसं नव्हतं बाबा.
हम्म हम्म हम्म
आधी बघ, आपल्याकडे आफ्रिका आफ्रिका खंड याला धड धडकलाय ना एशिया खंडाला, तर मग चायनाच्या खाली पहिले समुद्र होता.
बरोबर बरोबर. तर आम्ही आता काजामध्ये स्टेला आहोत. कालच्या सारखंच एक मड हाऊस मिळालेला आहे. सुंदर जेवण वगैरे सगळं झालंय आपलं. पण आता उद्याचा काय प्लॅन असणार आहे दादा?
कळलं की काजामधले जे काही पॉइंट्स आहेत
हम्म
ते आपण प्रॉपर प्लॅन जर केलं तर एका दिवसामध्ये सुद्धा बघून होऊ शकतात.
करू शकतो. हां,
पण आपलं बघणं आणि बाकीच्या पर्यटकांचं बघणं थोडा फरक पडतो. म्हणजे जिथं पर्यटक बाकीचे अर्धा तासात एखादा स्पॉ स्पॉट बघून निघतात,
ते जातात फोटो काढतात, आपण तसं करत नाही.
पण संध्याकाळी व्हिडिओ
हा आपल्याला तो कमीत कमी दोन तास लागतात तिकडं बघ.
पण संध्याकाळी व्हिडिओ बघायला किती मजा येते.
हां हां हां
वाव, किती मस्त आलं, किती छान आहे.
त्यामुळे पण आता आपण झालंय असं की एक दिवस आपण मागं पडले असल्यामुळे आपल्याला ते सगळे स्पॉट उद्याच्या उद्या
बर. हम्म.
मॅनेज करूयात आपण, काय विषय नाही.
मॅनेज करायला लागतील. थोडंसं कॉम्प्रोमाइज करू, पण आपण सगळे स्पॉट बघणार आहोत. त्याच्यामध्ये पाच पाच गोष्टी आहेत उद्या करायचे, होतील आपले पाच गोष्टी उद्या.
पाच गोष्टी आपल्याला बघायच्यात. होतील.
आणि ऐका, सकाळी दहा वाजता उठवा मला नक्की.
ए दहा कसले? ए हे बघ
दहा वाजता उठवा तुझ्या मायला तुझी.
दहा वाजता कसले? सहा वाजता, मी सहा वाजता उठवा.
ते सहाचं दहा ऐकलं त्याने. रॉयल कारभार चालू आहे. इकडं बटर आहे, इकडं दही आहे, तिकडं ती चटणी आहे कालची तिखट.
दही आहे, चटणा आहे,
मस्त मस्त आहे ती.
तिखट नाही ती दही.
घ्या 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 घ्या. तर काजामध्ये आपला हा स्टे होता समोर आणि आता आपण निघतोय पुढच्या प्रवासासाठी. आणि एक आज चांगली गोष्ट अशी झालेली आहे की आज गाडीला थोडा आराम मिळणार आहे. बॅगा आपण इथंच ठेवलेल्या आहेत संध्याकाळच्या हिशोबाने, लोड न घेता जाणार आहे. बघूया आज परफॉर्मन्स काय तिचा. जरा वीस पंचवीसच्या पुढे पडलीच नाहीये ना. <laughs>
मेराला पण घे ना असं तिघ जण.
म्हणलं आता ह्याचा विषय ठीक आहे, झालं झालं. आपल्या गाड्या कशी जास्त चालत नाही का रे दादा?
हम्म.
मी काय म्हणत होतो, म्हणलं पुढच्या वेळी हिमालयनच नाही, त्या अशा मोठ्या ते हे लावून.
हा हिमालयन, पण हिमालय घ्यायला लागेल त्यासाठी तीन दोन तीन लाखाची
हम्म. आणि अशी उभ्या उभ्या राहून चालवायच्या गाड्या.
नाही नाही नाही, हा आम्ही जे जो खड्डे येईल ना त्याच्यातनं बळच घालायची,
बळच घालायची.
बरं
अरे पण ती परत घ्यायलाच लागणार ना इकत.
इकत नाही घ्यायची भाऊ.
मग
डोक्यात प्लॅनिंग आहे आपल्या.
कसला?
मी काय करतो, हिमाचल, चंदीगड आता शिमला, तिथे आहे ना, तिथे एखादी पोरगी पटू गाडीवाल्याची, लगेच सासरे बुवा चार पाच गाड्या पाठवून द्या,
हा हा गाडीवाले आई आलं.
देतील ना चार पाच, चार पाच देतील ना.
सोयच ना.
चमाला चमाला पण बघायला लागेल.
का नाही सासरा, अरे सासरा, अरे
नाही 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 एक
म्हटलं ना तुम्हाला
वहिनी तुमचं काय म्हणणं आहे?
त्या गा गाडी भेटणार ती
हा
विष वागायला मी येत नाही म्हटलं ना तुम्हाला.
हा
तुमच्यासाठी, तुमच्यासाठी एवढा त्याग करायला तयार आहे मी.
खरंय खरंय.
नाही, पण एका साजऱ्यात भागत ना,
मग ठीक आहे.
त्याकडेच दहा बारा गाड्या असणार.
नाही मग त्याकडं दोन एक एक मुलगी असेल का अशी दोन तीन
हा
आता जावई जावई येणार
मुले पण असतील ना,
बरं डिस्काउंट घेऊ, दोन
म्हणल्यावर.
दोन तीन मुली पण असतील ना.
तीन मुली. हा मग सायल्याचं पण बघायला लागेल.
सासरा कॉमन राहील.
रेकॉर्ड करतोय वय
हे काय काकू विकू नको कुठं.
ए यार, काय रेकॉर्ड करतो?
लक्षात ठेवा, तिथं उशिरा लग्न करतात नाही.
हा
भारतात जर आपल्या महाराष्ट्रात मिळाली ना तर तुम्ही कधी पण चान्स ठेवा.
लगेच.
लोड कमी झालाय ना, तर असं वाटतंय की मी उंटावर वगैरे बसलोय. गाडी नुसत्या टनाटन उड्या मारतीये, काय कळत नाही नक्की काय चाललंय ते. पण खूपच म्हणजे असं खूपच सस्पेन्शन असल्यासारखं वाटतंय साध्या रोडला पण. आणि आता आपण दादानी सांगितल्याप्रमाणे पहिलं पेट्रोल भरूयात आणि मग पेट्रोल भरून झाल्यानंतर मग आपण आपल्या पुढचा जो प्रवास आहे त्यासाठी निघूयात. आता आम्ही पुन्हा पेट्रोल भरायला आलोय, टाकी फुल करायला. आणि मग आता टाकी फुल केल्यानंतर आम्ही डायरेक्ट मनालीतच थांबू, परत पेट्रोल नाही भरणार आम्ही. चला रे. सुंदर स्पिती नदी समोर साईडला आणि समोर हे बांगलामधला कपल आपल्याला भेटलेलं, जे फारच निवांत चाललेलं आहे. कदाचित त्यांना घाई नाही आहे, तर आपण जाऊया थोडं पुढं, कारण ते फारच रिलॅक्स आहेत. बघा, काजा शहर स्पितीमध्ये अशा ठिकाणी आणि त्याच्यावरती सुद्धा आपल्याला जावं लागणार आहे ह्या इतर गोष्टी बघण्यासाठी. आता नक्की त्यातल्या काय काय बघायचं हे दादालाच माहिती, पण बघूयात, खूप सुंदर अनुभव येणार आहे. आणि हे बघा काजा शहराभोवतीचे सुंदर सुंदर डोंगर. हा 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 चालले कॉमिक आणि लांगजाला. कॉमिक बारा आहे आणि Langza पाच किलोमीटर आहे. तर त्या ठिकाणी जे आहे ते बघूयातच आपण. पण समोर एक सुंदर लँडस्केप दिसतोय आपल्याला आणि हिरवी हिरवी गवतं पण दिसायला लागलीत. थोडाफार डोंगर हिरवा दिसला ना की छान वाटतं खरंच. आपल्याकडे आता सह्याद्रीमध्ये पण पाऊस पडल्यानंतर काय हिरवेगार डोंगर दिसतात ना, तसंच काहीसं थोडंफार का होईना, म्हणजे इथं जेव्हा हिरवळ बघितली तेव्हा छान वाटलं, कारण नुसतं वाळवंटासारखाच फील घेतोय मी इथं. तर ते थोडंसं वेगळं काहीतरी बघायला मिळतंय, ह्याचा एक आनंद आहे. त्या हिरव्या ह्याच्यावरती समोर सुंदर असे बर्फाच्छादित पर्वत, असा सुंदर हिमालयाचं दृश्य आपण बघतो इथं. आणि समोर बघा ढगांचं पूर्ण हे पडलंय बघा, सावली इथं, आणि इकडं ऊन आहे. हे पण खूप भारी वाटतंय. म्हणजे वरती ज्या ज्या आवडत्या गोष्टी आहेत त्या सगळ्या एकत्र आल्यात. ऊन आहे, सावली आहे, ढग आहेत, बर्फ आहे आणि डोंगर सुद्धा आहेत. तर अशा सगळ्या गोष्टी जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा एक सुंदर लँडस्केप तयार होतो आणि तसंच लँडस्केप आपल्याला इथं समोर दिसतोय. वाह, कम्प्युटरला ते किंवा लॅपटॉपला लावायला भारी भारी वॉलपेपर असेच असेच ठिकाणाहून मिळत असतील कदाचित, है ना? <laughs> प्रवेश केला आहे लांगजामध्ये. तुम्ही या बाजूला बघू शकता Langza गाव आहे आणि मॉनेस्ट्री सुद्धा त्याच साईडला आहे पुढं. चला जाऊयात. ही मॉनेस्ट्री दिसतीये आणि खाली बुद्धांचा पुतळा आहे. लांजा तालुका रत्नागिरी. लांजाच्या ह्या बुद्धांच्या स्टॅच्यू समोर आता आपल्याला आपली मराठी पोरं भेटले. कोणी असं मराठीमध्ये बोलताना दिसलं रे दिसलं की आम्ही लगेच त्याला विचारतो, भाऊ कुठनं आलेला आहे, भाऊ कुठनं आलाय?
पुणे.
बा संपला विषय. कुठून?
सातारा.
ए भाई
पुणे.
तू कुठला?
सातारा.
काय सांगतोयस? बघू जरा.
वानवली.
नाही वाटत आहे तू पुण्यातला नाही वाटत आहेस. या वहिनी तर इथल्याच कुठल्या चिक चिक चू वाटतात.
मम्मी माया, मम्मी माया.
तू कुठून आली? इथे एस्किमोच वाटते. सुंदर पुतळा आहे. आणि काल त्यांनी एक्सप्लेनेशन दिल्याप्रमाणे त्यांचं बघ तू गौतम बुद्ध बघ, त्यांच्या डोक्यावर गोगल गाय आहेत, डाव्या हातामध्ये त्यांच्या अन्नाचा तो कमंडलू आहे, म्हणजे ते जे भिक्षा मागून खातील ते, आणि त्यांचा एक हात जमिनीला आहे, जमिनीला टेकलेला आहे, जमिनीशी एकरूप दाखवलेलं आहे.
ते अन्न खाते ते.
आणि काल मी अजून थोडं सर्च केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की इथले जे लोक आहेत ना, हे तिबेटचे जे धर्म म्हणजे गोष्टी ह्या फॉलो करतात. म्हणजे जसं की आपण म्हणतो पण बौद्ध धर्मात सुद्धा दोन पंथ आहेत, एक आहे हिनयान, एक आहे महायान. तर हे जे तुम्हाला दिसतात ना हे सगळे महायान पंथ आहेत. का? कारण महायान पंथ हा मूर्तीपूजा मानतो. दुसरी गोष्ट, महायान पंथ हा देवा म्हणजे गौतम बुद्ध किंवा त्यांच्याशी रिलेटेड गोष्टींना देवाप्रमाणे मानतो. आणि हिनयान पंथ मात्र त्यांना एका माणसाप्रमाणे मानतो आणि त्यांचे विचार त्या विचाराने चालतो. कदाचित आपल्याकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धर्म बौद्ध धर्म स्वीकारला, कदाचित तो पंथ आहे ना तो हिनयान असू शकतो असं मला वाटतं. मी काही एवढं वाचलेलं नाहीये, पण काल थोडासा अभ्यासावरनं आणि इथल्या लोकांच्या सांगण्यावरनं मला असं वाटतंय. पण ठीक आहे, भारी आहे. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा दोन पंथ हे मला आज कळलं. मला असं वाटायचं की बौद्ध धर्म असा धर्म आहे की ज्याच्यामध्ये फक्त काहीच म्हणजे एकच तो धर्म आहे, पण भारी आहे. म्हणजे एक वेगळ्या कन्सेप्ट आहेत यांच्यात सुद्धा, राक्षस आहेत, देव आहेत, दानव आहेत, आणि भारी वाटतं. आणि हे थोडे का होईना आपल्या हिंदू धर्माशी सुद्धा कुठे ना कुठे यांचं भरपूर साम.
तर आपण आत्ता वर्ल्ड हायेस्ट मोटरेबल रोड जो आहे आणि विलेज आहे ते.
सिक्कीमला येतो ना डायरेक्ट.
तर आत्ता आपण कॉमिकमध्ये आलोय आणि कॉमिक हे
एकदा post ऑफिस मध्ये बघ ना.
post office ठेवलंय तसं त्यांनी post ऑफिस.
last village आहे इंडियाचं,
दादाची हे
काय काय म्हणजे उंचावर असलेली मॉनेस्ट्री आणि उंचावर असलेलं गाव कॉमिक.
हिमालयातले.
इथं सुंदर अशी मॉनेस्ट्री आतमध्ये.
आणि आता सुंदर असं
आणि आज इथं काहीतरी धार्मिक धार्मिक कार्यक्रम आहे, त्यांचे धर्मगुरू आलेले आहेत,
उद्या तीन दिवस फंक्शन आहे. तीन दिवस
हां
त्यामुळं तीन दिवस कार्यक्रम असल्यामुळं आज इथं आमची जेवणाची सोयसुद्धा झालेली आहे.
मग उद्या आपण
देहरादून में. अच्छा, देहरादून से इधर आए तो उसकी वजह से आज फंक्शन है तो खाना है.
फंक्शन है अभी तीन चार दिन तक रहेगा यहाँ पूजा है कल से पूजा है.
अच्छा, तो पूजा प्रवचन होगा.
हाँ, तीन दिन के लिए होगा.
तर ह्या मॉनेस्ट्रीच्या जवळच आपल्याला गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर इथं याक चरायला सोडलेले आहेत आणि आपण चरून झालेलो आहे, त्यामुळे आता आपण याकला त्रास देऊयात.
आपलं तरुण झालं.
हाईट हाईट
हां,
हाईटवर
हायेस्ट उंचावरचं टॉयलेट.
तुझं तू तिकडे जा वाटलं सर ते तुझं
तू उंचावर कर, तुझं अजून नाव होईल उंचावर, उंचावर टॉयलेट केलेला माणूस म्हणून.
ते तुझं.
हायेस्ट चालेल.
तुझं गिनीज बुकात नाव टाकू आपण. तू डायरेक्ट ह्याच्यावर जा ना सरळ, मग
कशावर?
तू एव्हरेस्टवर जाऊ ना. होय, नाही जमणार. भारी आहेत, खूप सुंदर आहेत, पण हे खूप लाजाळू आहेत, त्यामुळे माणूस दिसला ना की लगेच निघायला सुरुवात होते यांची, अजिबात थांबत नाहीत. ते याक पाळलेले आहेत आणि ह्याच्याच ह्याच्यावर मी आता इथं जरा उत्पन्न मिळवणार आहे आणि काजामध्ये जाऊन ह्यांचं दूध विकणार आहे.
शेणखत बनव ना ते.
शेणखत सुद्धा बनवलं जाईलच यांचं. त्याचप्रमाणे किती आहेत म्हणजे कसं आहे, काय वाटतं तुम्हाला सांगा मला. एक नवीन व्यवसाय मी सुरू करतोय आणि ह्या व्यवसायासाठी मला तुमच्या शुभेच्छांची फार आवश्यकता आहे, कारण हे याक खूप लाजाळू आहेत, धार काढून देतात का नाही माहिती नाही. देखो <laughs> आप गांव से मतलब ये कार्यक्रम के लिए आए हो?
आता रडणार आहे ते असं वाटतंय. माझा फोटो माहिती आहे ना तुम्हाला?
हाँ जी,
का, कौन से गांव से?
ये पास वाले।
सोनम नाही आहे तिचं नाव.
हाँ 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 हाँ.
चल
काय नाव आहे?
सरीन.
चाललोय हिक्कीमला. hikkim म्हणजे जिथं आहे जगातलं सर्वात उंच पोस्ट ऑफिस, तर ते बघायला आता आपण चाललेलो आहे. हा जो रोड आहे हा रोड इतका सुंदर आहे की इथनं जर ड्रोन शॉट घेतला ना तर तो फार भारी येऊ शकतो. एकदम सुंदर वळणाचा रस्ता आहे हा आणि ह्याचं ड्रोन शॉट काढलाय मी, तर तोही बघा आता, कारण हे रस्ते आहेत ना वरतून खूप भारी दिसतात <laughs> आणि जेवढे भारी तेवढे डेंजरही असतात. म्हणजे ह्याच्यावरून गाडी चालवणं सोपं नाहीये खरं तर. Full off roading, full off roading. हा पोस्ट ऑफिसला आलो आपण आता, डायरेक्ट टपालातच, विशेष खोल. यू. हे आहे जगातलं सर्वात उंच पोस्ट ऑफिस. कितना? थर्टी. तीन दे दो ना, तीन तीन दे दो, तीन. हाँ मैं सिलेक्ट करता हूँ. ये लो, तिन्ही सेमच घेतलेत, बघू. तीन ले लिया. हे लावलं हिथं, त्याच्यानंतर हे पाप्याचं.
ओके, आता लिहायचं ना?
बाहेर चला तुम्ही.
हां,
बाहेर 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 बाहेर.
आणि टाकायचं कुठं?
इथंच टाकायचे.
हां ठीक आहे. आपण आता हे पोस्टकार्ड केलेलं आहे तयार आणि आता हे टाकणार आहे आपण पुढं. पोचते का नाही माहीत नाही. पोचणार?
हे मेरा है, हे माझं पोस्टकार्ड आहे. चालू आहे.
हां, सबका सेम आहे, सबका सेम आहे.
कसं आहे, सबका नंबर आहे.
हां चला टाकूयात का?
SPITI VALLEY.
चला टाकूयात. हां टाकू ना? हां हां. उंच पोस्ट ऑफिसवर, ज्याची उंची आहे चौदा हजार पाचशे सदुसष्ट फूट किंवा चार हजार चारशे चाळीस मीटर, याच्यावर आम्ही आता, सॉरी मॉनेस्ट्री नाही रे, पोस्ट ऑफिस, इथं आम्ही मस्त पत्र वगैरे पाठवली आहेत आणि आता आम्ही निघतो की मॉनेस्ट्रीसाठी. नऊ दहा दिवसानंतर पप्प्यांनी गाडी घेतली माझी. माझं दुखतं जरा डोकं. <laughs> नाही, पप्प्या घेणार गाडी, पप्प्या नाही म्हणणार नाही कधी, मला माहिती आहे. लय डोकं दुखतंय आज. मग पप्प्या म्हटला की ठीक आहे, एक काम करतो, मी गाडी घेतो, तू मागं बस. त्यामुळे मला आज जरा बरं वाटतंय. डोकं दुखतंय थोडं थोडं, पण थोडं बरं वाटतंय. काय अरे हा लाकडी ब्रिज आहे आईच्या गावात. <laughs> लाकडी ब्रिजवरनं चाललोय आम्ही, लाकडी ब्रिजवरनं. ह्यू. <laughs> आईला असली फाटत होती ना. स्पिती नदीच्या आसपासच हे सगळी ठिकाणं आहेत सुंदर अशी आणि डेडली सुद्धा, म्हणजे जिथं आपली फाटू पण शकते. ठीक आहे, इसके तर इसके ह्याच्या चट्टान नाही, ह्याच्या घाबरवलं नाही आणि जा बाबा तू पुढं, इसको कायम आगे आगे जाना होता है, ह्याला नेहमी पुढे जायचं असतं. गेल्या भाई हा येतोच उजवीकडनं टशन द्यायला येतोच. एक गाडी पुढे गेली की हा आलाच. म्हणजे त्याची जाम इच्छा असते की आपण पुढे जावं, पुढे जावं, पुढे जावं. आवड त्याला पुढे जायची आयुष्यात.
आणि ही की मॉनेस्ट्री आपल्याला दिसते बघा वरती समोर ह्या बाजूला सुंदर अशी मॉनेस्ट्री आहे. उजव्या बाजूला दिसते बघा, ह्या बाजूला डोंगराच्या मध्ये कशी बांधली असेल याचा विचार करूनच कसं तरी होतं. भारी सुंदर. पोचलोय की मॉनेस्ट्री मध्ये. आई ग, लय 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 ताणली गाडी, लय ताणली. <laughs> इथं भरपूर मॉन्क्स राहतात बहुतेक. <laughs> वयाच्या सहाव्या वर्षापासून हे मॉन्क होऊ शकतात. विचार करा की किती बौद्ध धर्माची क्रेज आहे, किती किंवा किती बौद्ध धर्माचा बद्दल आहे इकडं सगळं. छान वाटतं पण असं म्हणजे.
लेटना है बोल।
छह साल से कहाँ है विलेज?
विलेज यहाँ सामने रंगरिक रंगरिक गए अभी कभी।
लेकिन ये मुझे एक बताओ, आपको मॉन्क होना है ये कौन डिसाइड करता है?
ये डिसाइड नहीं होता, ये रूल्स है अपना, जो फैमिली का वो होता है ना, फैमिली में
मतलब
हर फैमिली में एक जन मॉन्क
हर फैमिली में जैसे कि तीन लड़का होता है ना, बीच वाला कंपल्सरी आना पड़ता है यहाँ।
हम्म दो रह गए तो?
उन दोनों को तो मर्जी है, सबसे बड़े को तो वहीं रहना पड़ेगा घर में, घर
हाँ नहीं नहीं
घर में रहना,
संभालने वाला।
नहीं नहीं वो नहीं, अगर दो ही लड़के हो तो
तो ये लड़की छोटा वाला आएगा।
तो फिर उनकी मर्जी.
छोटा वाला आएगा, तीन हो गए तो बीच वाला आएगा, बड़े वाला नहीं आता है.
हाँ जी, एक तो आना ही पड़ेगा। हाँ जी, तीन होगा तो बीच बड़े, सबसे बड़ा तो घर संभालना होगा ना, उनको तो अलाउड नहीं है, कंपलसरी है, ये तो रूल बना हुआ है यहाँ,
हाँ हाँ हाँ, ये कंपलसरी है मतलब. हाँ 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 हाँ.
ऐसा है। फिर
तो तुम्हें यहाँ कैसा लगता है आपको?
हमें ठीक ही लगता है, जब फर्स्ट टाइम आते हैं ना थोड़ा घर का याद आता है, फिर जब बड़े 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 हो जाते हैं तो आदत जैसे लग जाता है, फिर उसके बाद ठीक लग ठीक लगता है यहाँ।
हाँ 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 हाँ. आपको यहाँ मतलब हाँ
लाइफ तो बेस्ट है यहाँ, क्योंकि ज़्यादा टेंशन टेंशन नहीं है ना।
रूटीन क्या होता है?
रूटीन तो अलग अलग ही होता है, जैसे हॉस्टल टाइम में अलग रूटीन,
हाँ
हम्म.
फिर हॉस्टल निकालने के बाद फिर अलग रूटीन होता है।
हाँ
बाकी ब्रेकफास्ट लंच डिनर तो सेम ही है सबका।
तभी वो
हाँ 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 हाँ, मतलब यहाँ कुछ रूल्स रहेंगे ना कि ये नहीं करना है, वो नहीं करना है, ये हमारे में नहीं होता ऐसा.
यहाँ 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 वो तो वही है, शादी नहीं कर सकते,
शादी नहीं शादी नहीं कर सकते.
स्मोक वो क्या बोलते हैं, तम्बाकू नशा वो लोग नहीं कर सकते,
नहीं कर सकते, वो तो अच्छी बात है.
वो तो
<laughs>
फिर बाकी वो बाल भी नहीं रख सकते, वो पता है ना, बाल छोटे छोटे रखने पड़ते हैं।
बाल नहीं रख सकते, वो छोटे रखने पड़ते. क्यों, मतलब उसके साम- क्या है वो रीजन?
उसका तो वही है, जब बाल लंबा हो जाए हैंडसम लग जाएगा ना, फिर लड़कियों के थोड़ा चक्कर में पड़ जाएगा ना,
हाँ.
अट्रैक्ट हो जाएगा.
<laughs>
तभी बाल पूरा गंजा कर दे तो शक्ल भी थोड़ा अच्छा नहीं लगता ना, तो इसीलिए बाल के कारण तो
हाँ,
सिंपल दिखते हैं.
लेकिन अगर किसी को शादी करनी हो तो?
तो आप निकल सकते हैं यहाँ से।
छोड़ सकते, छोड़ना पड़ेगा.
लेकिन अगर
हाँ वो वो नहीं है कि जानबूझ के आपको यहीं रहना है, ऐसा नहीं है।
लेकिन आप तो बोले कि घर से कंपलसरी होता है.
नहीं नहीं वो तो कंपलसरी है, बट जब यहाँ घुस गए ना तो वो तो कंपलसरी है, जाना कंपलसरी है, कंपलसरी है वहाँ से यहाँ।
ये हाँ,
फिर उसके बाद यहाँ जब बहुत ही मुश्किल होगा, नहीं रह पाओगे, वो हमें डिपेंड है।
वो आपके मन पे है. हाँ, मतलब यहाँ कोई सख्ती नहीं है.
हाँ जी, वो नहीं है, गेट ओपन है,
ये ये बहुत अच्छी बात है.
हम्म.
अगर बहुत मुश्किल हो,
जाना चाहो तो जा
हाँ,
रूल रूल टाइम रूल हो फॉलो नहीं कर सकते तो जा सकते हैं।
सकते।
जा सकते हो मतलब, लेकिन जाने के बाद उसका मतलब घर वाले एक्सेप्ट कर सकते हैं ना, कोई बात नहीं ना?
वो घर वालों पे डिपेंड करता है, अगर अच्छी बात है करेगा तो अच्छी बात है,
<laughs>
और घर वालों से मिल मिलने जा सकते हैं ना आप लोग?
मिलने तो जा सकते हैं, छुट्टियाँ मिलती है ना यहाँ,
हाँ,
हम्म.
छुट्टियों में तो घर में ही जाना पड़ेगा ना।
लेकिन बाहर नौकरी नहीं करनी है.
बाहर जैसे मतलब नौकरी तो कर सकते हैं, मतलब आप लोग जैसे करते हैं ना बिजनेस बिजनेस
हाँ. हाँ.
हम्म.
हाँ
और वो क्या बोलते हैं जॉब जॉब
जॉब
हाँ
सरकारी जॉब, ऐसे ऐसे तो नहीं होगा,
ऐसे नहीं कर सकते.
हाँ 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 हाँ.
नॉर्मल वाला हो सकता है, यहीं अंदर बैठ के जॉब हो सकता है छोटा।
आप आप कितने साल की उम्र है आपकी?
मेरा अभी सतारह
हाँ,
सत्रह.
सतारह अठारह में घुस गया।
मतलब आप न- जो बारह साल, मतलब बारह साल हो गए यहाँ रह के.
हाँ जी, और सर
ये मोनेस्ट्री बहुत पुरानी है ना?
हाँ हज़ार उतना साल पुराना होगा, कितना भी होगा यार।
हम्म.
और ऊपर पहाड़ पे क्या है?
ऊपर, हाँ, हमने देखा ऊपर भी ऐसे
अच्छा पहाड़ पर वो है,
फ्लैग लगा है.
फ्लैग लगे
दो गांव है यहाँ पहाड़ के ऊपर।
ऊपर.
हाँ जी, टशीगंग करके सुना, वर्ल्ड हाईएस्ट पोलिंग स्टेशन, मतलब वोट डालते हैं ना,
हाँ, क्या?
हाँ,
हाँ हाँ, कहाँ?
हाईएस्ट पोलिंग स्टेशन वहीं पर है।
ओके.
वहाँ ऊपर.
आपने भी
टशीगंग में, टशीगंग।
क्या नाम है? टशीगांग.
हाँ जी, मेरा नाम कर्मा।
आपका नाम? कर्मा. ठीक है, आपसे मिलके बहुत अच्छा लगा.
Thank you,
ये इन्फॉर्मेशन बहुत ज़रूरी है थी और आपने दी, इसलिए आपका बहुत शुक्रिया.
thank you sir.
<laughs>
Thank you.
तर की मॉनेस्ट्री आपण बघितली आत्ता, खूप सुंदर आहे, उंच आहे. आणि की मॉनेस्ट्रीमधले एक मॉन्क होते, त्यांची आपण इंटरव्ह्यू घेतला. अं, बारा वर्ष तो इथं आहे आणि त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या. अं, म्हणजे अशा ठिकाणी तुम्ही एक धर्माच्या पालन म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतात. सुंदर आहे आणि हिची बरीच वेळा पडझड पण झालेली आहे. बऱ्याच वेळा हिच्यावर हल्ला झालाय, मुघलांकडनं झालाय, त्याच्यानंतर सरदारांकडनं झालेला आहे, शीख लोकांकडून. तरीसुद्धा ही मॉनेस्ट्री अं, लाकूड, भूकंप, एकोणीसशे पंच्याहत्तरचा भूकंप पण, तरी सुद्धा मॉनेस्ट्री एकदम त्यांनी व्यवस्थित ठेवलेली आहे. तीनशे मॉन्क इथं राहतात. ते त्यांचं जेवण असेल, इतर गोष्टी असतील, ह्या सगळं इथं केलं जातं. खूप सुंदर मॉनेस्ट्री आहे. आणि ॲज युजल दादानी दादानी घाई केली, त्याच्यामुळं त्याच्यामुळे ही बघता आली, नाही तर बंद झाली असती. आणि इतक्या चांगल्या गोष्टीला आपण मुकलो असतो. आणि अं, खरंच ही लय महत्वाची मॉनेस्ट्री होती आपल्यासाठी. तर अं, दादा, पुन्हा एकदा तुझं thank you आणि असंच घाई करत राहा. आणि
ही SPITI VALLEY मधली.
चला निघूयात आता.
आता काजामध्ये.
हा फोटो काढूयात आणि मग काजामध्ये जाऊन माझा पिऊयात. नाही काय, बंद कर, बंद कर.
काजापासून जवळच्याच अंतरावर असणारी जगातील सर्वात उंचावरची ही सगळी ठिकाणं बघून आता आम्ही पुन्हा काजामधील आमच्या निवासस्थानी आलो.
हा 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 हा.
तिथे ताशी सर होते, ज्यांनी आम्हाला आमच्या पुढच्या जर्नीविषयी मार्गदर्शनही केलं. त्यानंतर काजामधील घरगुती सुंदर अशा रुचकर जेवणाचा आस्वादही घेतला. त्यांच्याच बागेतील गोल्डन ॲपलही आम्ही चाखले. पुढच्या भागात भेटूयाच, अजून बरंच काही बाकी आहे. तोपर्यंत धन्यवाद.
काबोसेला आहे.